आपण बऱ्याच वेळेला बघतो, काही लोकांना एक सवय असते, सतत न बसल्यावरती टिंग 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 असा पाय हलवत राहतात. म्हणजे त्यांना एक विचित्र आपण म्हणतो सवय की पाय सतत हलवणे. पण ही सवय अतिशय वाईट आहे. तुम्ही घरी असा पाय हलवत असाल तर तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी असं थांबवलं असेल की असा पाय हलवू नकोस, पण त्या पाठचं तुम्हाला कारण माहिती आहे का? जेव्हा आपण असा पाय किंवा हात सतत हलवतो, एकतर त्यावेळी आपल्या मनामध्ये काहीतरी विचार सुरू असतो, एकतर अँझायटी असते त्यावेळेला, ती अतिशय वाईट असते, कारण तेव्हा आपल्या शरीरात चांगले नसून वाईट हार्मोन्स स्रवत असतात. आपण कुठलाही वाईट विचार केला की त्यावेळी आपल्या मनामध्ये निगेटिव्ह थिंकिंगची सुरुवात होते आणि आपण म्हणतो ना, जे आपण विचार करतो ते घडत असतं, त्यामुळे ते आपण करायला नको. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की त्यावेळी हृदयाकडनं सगळा रक्तपुरवठा हा पायाकडे होत असतो आणि हे मुळात कारण आहे की आपण पाय का हलवू नये, की तो प्रवाह तिथे वाढतो आणि त्यामुळे आपल्या बीपीमध्ये काही फ्लक्च्युएशन्स येऊ शकतात. कळलंय तुम्हाला की तो पाय का हलवायचा नाही सतत? आणि दुसरं महत्त्वाचं कारण की आपल्या घरामध्ये येणारी लक्ष्मी, ज्योतिषशास्त्र असं म्हणतं की जर तुम्ही सतत पाय हलवत असाल तर आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येते आणि आपल्या घरातली लक्ष्मी कमी होते. तर जे चांगलं आहे ते आपल्याला फॉलो करायचं आहे, तर अशा वाईट सवयी आपण टाळायला हव्यात. जर तुम्ही असा सतत पाय हलवत असाल तर ती सवय आजपासून सोडून द्या.